नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे अपघातांची मालिका सुरूच, नागरिकांमध्ये संताप. KDM news प्रतिनिधी, बार्शी. बार्शी शहरातील उपळाई रोडवरील ओम हॉटेल जवळ आणि कोर्टाजवळील बागेजवळ नगरपालिकेने खोदलेली बंदिस्त गटारे गेल्या कित्येक महिन्यांपासून खुलीच राहिली आहेत. या ठिकाणी सातत्याने अपघात होत असून प्रशासनाचे या समस्येकडे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. विशेषतः उपळाई रोडवरील गटारांच्या कारणामुळे अनेक वाहनचालक अपघातग्रस्त झाले आहेत. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार, रात्रीच्या वेळी या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात गाड्या वळवताना धोका निर्माण होतो. याचप्रमाणे कोर्टाजवळील बागेजवळही अशीच स्थिती असून, तिथे देखील नागरिक आणि वाहनचालक वारंवार अपघातांना सामोरे जात आहेत. गेल्या कित्येक महिन्यांपासून ही परिस्थिती कायम असून नगरपालिकेकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. बसस्थानकातून निघणाऱ्या गाड्या या ठिकाणी वारंवार अडकत असून अनेकदा टायर गटारांमध्ये रुतल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. यामुळे प्रवाशांना आणि वाहनचालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक रहिवाशांनी नगरपालिकेकडे अनेकदा तक्रारी केल्या असल्या तरी प्रशासनाने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. नागरिकांत या परिस्थितीबाबत तीव्र संताप व्यक्त होत असून नगरपालिकेने त्वरित हे गटारांचे काम पूर्ण करावे अशी मागणी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर बार्शी नगरपालिकेतील कर्मचारी केवळ कागदोपत्री कामे करतात का, अशी शंका उपस्थित होत आहे. तसेच मुख्याधिकाऱ्यांचे या समस्येकडे दुर्लक्ष होत आहे का, याबद्दलही प्रश्न निर्माण झाले आहेत.